आपल्या देशाला ज्यांनी उत्तमरित्या घडवला त्या घडवणाऱ्यांमध्ये क्रांतिकारकांचा सहभाग आहे, प्रज्ञावान मंडळींचा सहभाग आहे, कष्टकरी शेतकरी मजुरांचा सहभाग आहे. त्यावर आधारित एक गीत सादर होत आहे, आरोळी. क्रांतीवीर हो, प्रज्ञावान हो, कष्टकरी शेतकरी हो, तुम्हा आज वंदना, तुम्हा आज वंदना. महाराष्ट्राच्या वैभवाला तुमचीच प्रेरणा, महाराष्ट्राच्या वैभवाला तुमचीच प्रेरणा. क्रांतीवीर हो, प्रज्ञावान हो, कष्टकरी शेतकरी हो. या प्रेरणेतून मिळू दे आम्हा तुझा स्वाभिमान. महाराष्ट्राच्या सत्कार्याला वाहिले तुमचेच प्राण. ऐका आता सत्याचे गाणे, नित्य आहे सर्वांचे हिताचे. कर्तृत्व जीवन प्रगतीचे, विज्ञानाला सत्य मानायचे. जोखड बंदिस्त विचारांचे फेकून मला द्यायाचे. क्रांतीवीर हो, प्रज्ञावान हो, कष्टकरी हो, शेतकरी हो, तुम्हा आज वंदना. महाराष्ट्राच्या वैभवाला तुमचीच प्रेरणा. कष्ट आणि कष्टचा आधार, आळसाने जीवन बेकार. अंधश्रद्धा वाईट प्रथा आपणच मोडणार. संगणकाचा घेऊन आधार, विश्वाला संदेश देणार. मन तुझे इंद्रिय लगाम हातात धर, अश्वरूपी मनाला तू घाल आता आवर. एवढी ठरो माझी आरोळी, बदला मने सगळी. प्रेमाने सत्याने जोडा सर्व एक मंडळी. क्रांतीवीर हो, प्रज्ञावान हो, कष्टकरी हो, शेतकरी हो, तुम्हा आज वंदना. महाराष्ट्राच्या वैभवाला तुमचीच प्रेरणा, तुमचीच प्रेरणा.